वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरात झालेल्या मोठ्या मोबाईल चोरीचा उलगडा पोलिसांनी केवळ बहात्तर तासात करून दाखवला आहे. पोलिसांनी सात लाख चौतीस हजार रुपयांचा संपूर्ण मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पंधरा सप्टेंबर रोजी रिसोड सिव्हिल लाईन्स परिसरातील सागर मोबाईल अँड इलेक्ट्रिकल्स या दुकानाचे शटर इलेक्ट्रिक कटरने कापण्यात आले. अज्ञात चोरट्यांनी दुकानातून एकतीस मोबाईल फोन आणि इलेक्ट्रिकल सामान चोरून नेले. तक्रार नोंद होताच पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलिसांच्या डीबी पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक माहितीद्वारे पोलिसांनी आरोपी शाहिल शाह हकीम शाह, वयवर्ष अठरा, राहणार गजानन नगर, रिसोड याचा शोध लावला. आरोपी सतत लोकेशन बदलत होता. कोल्हापूर, सातारा आणि पुणे येथे फिरत होता. अखेरीस पुण्यात धाड टाकून पोलिसांनी त्याला अटक केली. चौकशीनंतर चोरी गेलेले सर्व एकतीस मोबाईल फोन आणि इलेक्ट्रिकल साहित्य जप्त करण्यात आले. मिळून एकूण सात लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. फक्त बहात्तर तासांत या मोठ्या चोरीचा उलगडा करून रिसोड पोलिसांनी आपली कार्यक्षमता दाखवून दिली आहे. पोलिसांना संशय आहे की आरोपी इतर अनेक गुन्ह्यामध्ये सामील असू शकतो. सध्या त्याची चौकशी सुरू आहे.